सर्वांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. आणि मी बनवली आज नारळवडी, सिंपल अशी टेस्टी, पांढरी शुभ्र आणि उपवासाला पण चालेल अशी. त्यासाठी ओला नारळ घेतलेला अर्धा आणि त्याची साल काढून घेतलेली थोडासा वरती, आणि किसणीने किसून घ्यायचा बारीक. आणि श्रावण महिन्यामध्ये कुठल्या ना कुठल्या देवाला नारळ फोडावंच लागतं आणि खाऊन खाऊन कंटाळा येतो आणि अशी नारळवडी बनवली तर नक्कीच खातील. आणि एक वाटी नारळ घेतलेलं, एक वाटीला थोडंसं कमी, आणि पॅनमध्ये दूध टाकायचं. त्याआधी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपलं दूध पॅनला लागणार नाही. आणि ज्या वाटीने ओला नारळ घेतला त्याच वाटीने दूध घ्यायचं आहे. जेवढा ओला नारळ तेवढा दूध घ्यायचं आहे आणि दूध वाट आटवून घ्यायचं आहे. आणि आटवलेल्या दुधाची टेस्ट छान लागते नारळवडीला. गॅस मीडियमच ठेवायचा आणि आटवून घ्यायचं आहे असं. हे बघा छान असं घट्ट झालं आहे आणि आपल्या चमच्याला लागेल असं घट्ट ठेवायचं आहे. पाववाटी त्याच वाटीने साखर, आणि साखरेला पण आता पाणी सुटेल आणि ते पाणी पण आटवून घ्यायचं आहे. आणि दूध साखर पण असं आटवून घ्यायचं आहे घट्टसर आणि असं वरती आलं पाहिजे. हे बघा असं छान असं घट्ट झालं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, एकदम कमी, आणि असं घट्ट व्हायला पाहिजे. आणि त्यामध्ये ओला नारळ टाकून द्यायचा आणि गॅस एकदम स्लो करून टाकायचा आणि पूर्ण असं सुकवायचं आहे. जर तुम्ही फास्ट गॅसमध्ये कराल तर पूर्ण कलर चेंज होऊन जाईल आणि पूर्ण टेस्ट पण बिघडून जाईल. त्यामुळे असं गॅस स्लोच ठेवायचा आणि स्लो गॅसवरच आपल्याला ही वडी करायची आहे. आणि पूर्ण असं गोळा तयार झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे.
आणि एकदम स्लो गॅस, घाई अजिबात करायची नाही. आणि आता छान असं सुकलं आहे, तरी पण असे आपल्याला असे बुडबुडे नको आहे त्यामध्ये, पूर्ण असं गोळा तयार झाला पाहिजे. आणि यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाका, जायफळ टाका, खसखस टाका. मी उपवासासाठी बनवते त्यामुळे मी यामध्ये टाकलं नाही. आणि पूर्ण असा गोळा तयार करून घ्यायचा, पूर्ण जमा होऊन जात आहे मिश्रण. आणि गॅस बंद करून टाकायचा. आणि पॅन गरम आहे त्यामुळे अजून थोडंसं घट्ट होईल. आणि आता छान असा गोळा तयार झाला. आणि ताटाला तूप लावून घ्यायचं थोडंसं. आणि आपल्याला तशी मध्यम आकाराची वडी थापून घ्यायची आहे. आणि छोट्या चमच्याला तूप लावून व्यवस्थित करून घ्यायची आहे पूर्ण अशी. आणि आता छान असं व्यवस्थित झाली आहे. आणि थोडं थंड झाली त्यावर आपण बदाम लावायचे, असल्यास लावायचे, नाहीतर नाही. आणि छान असा कलर आलाय. आणि छान असे बदाम लावून घ्यायचे.
आणि वीस मिनटं थंड होऊ द्यायचं. आणि आता गणपती बाप्पा येणार आहे, नक्की बनवाल, नक्कीच आवडेल घरच्या साहित्यामध्ये. आणि आता थंड झाली आहे, कट करून घ्यायची. मी याच्या चारच वड्या बनवणार आहे, मोठ्या मोठ्या. आवडीनुसार तुम्ही बनवा. छान अशी वडी कट केली आहे. हे बघा किती छान झाली आहे. अजून थोडीशी ओलसर आहे, पाच मिनिटांनी आपली वडी तयार. खुसखुशीत, टेस्टी, पांढरी शुभ्र. नक्की बनवा, नक्कीच आवडेल. लाईक करा, शेअर करा. Thank you.